माझं नाव सविता. मी बऱ्याच दिवसापासून एका मिलमध्ये कामाला जाते. माझा नवरा हा दारूच्या नशेमध्ये वाया गेला होता. त्याचं नाव रमेश होतं. माझ्या नवऱ्याला सर्वजण बेवडा म्हणून बोलवायचे, तरीही त्याच्यावरती काहीच फरक पडत नसायचा. मीही दिसायला सुंदर होते. तीस वर्ष वय माझं. शरीर हे खूप छान होतं, गच्च भरलं होतं आणि हे पाहूनच मला मिलच्या मालकाने कामावरती ठेवलं होतं. आमची ओळख चार पाच वर्षापूर्वी झाली होती. मी सहजच किराणा घेण्यासाठी बाजारामध्ये गेले होते आणि तिथे मिलचा मालकही आला होता. मी पिशवी भरून घेऊन येताना गर्दीमध्ये त्याचा मला धक्का लागला आणि त्याने मला पाहिलं आणि तो माझ्यात वेडाच झाला. त्याला काहीच कळेना. मी त्याला म्हटलं, अहो पाहून तरी चालत जावा. तेवढ्यात तो मला म्हणाला, माझ्याकडून चुकी झाली आणि मी म्हणाले, असू द्या. तेवढ्यात तो मला म्हणाला, अहो ही तर कामे घरातल्या गड्या माणसांनी करायला पाहिजेत, तुम्ही कशाला आलात? मी म्हणाले, काय सांगू बाबा तुम्हाला, माझा नवरा दारू पिऊन पार वाया गेला आहे. त्याला संसारात देखील काहीच पडलं नाही. सर्व गोष्टी मलाच कराव्या लागतात आणि मलाच बघावे लागतात. तेवढ्यात मालकाने सर्व काही ओळखलं होतं आणि तो मला म्हणाला, एक काम का करत नाही तुम्ही? एखाद्या ठिकाणी काम का करत नाही? त्यामुळे तुम्हाला चांगले पैसे देखील मिळतील आणि तुम्हाला तुमचं घर देखील चांगल्या पद्धतीने सांभाळण्यात मदत होईल, असं म्हणायला लागला. नंतर मी त्याला म्हणाले, अहो काम करायला मी कुठेही काम करेन, मी काही लाजणारी नाही, परंतु काम तर मिळालं पाहिजे ना. आणि तेवढ्यातच तो मला म्हणाला, बरं ठीक आहे, हे माझं कार्ड घ्या. असं म्हणून त्याने त्याच्या पाकिटातून मला कार्ड दिलं आणि म्हणाला, उद्याच्याला फोन करून भेटायला या. त्याने सांगितल्याप्रमाणे मी केलं. मी केल गेले तर पाहिलं की मोठी भली कंपनी होती, एक मिलच म्हणा आणि त्या मिलचा हा मालक होता. तिथे गेल्यानंतर त्यांनी मला सर्व गोष्टी सांगितल्या आणि म्हणाला, तुम्हाला इथे बऱ्याच बायका देखील आहेत, त्यांच्यासोबत त्या समजावून सांगतील ते काम करायचं आहे आणि त्याचे तुम्हाला अठरा हजार रुपये मिळतील. आता अठरा हजार रुपये माझ्यासाठी खूपच मोठा आकडा होता. माझं घर भागवण्यासाठी मला फक्त महिन्याला दहा हजार रुपये लागत असायचे, कारण माझ्या घरामध्ये मी, माझा नवरा आणि माझी एक मुलगी असे आम्ही तिघेजणच होतो. आम्हा तिघांना जास्त खर्च होत नसायचा आणि त्यात अठरा हजार रुपये पगार म्हणजे नक्कीच एक सात आठ हजार रुपये माझे राहणार होते. मलाही खूप आनंद झाला. कामही काही जास्त अवघडचं नव्हतं. भरलेल्या पिशव्या फक्त एका बाजूला ठेवणे अशा पद्धतीचं काम होतं आणि म्हणूनच मी तिथे काम करू लागले. हळूहळू मालक देखील माझं काम पाहून माझा बोनस वाढू लागला, पगारही वाढवू लागला. मी खूपच आनंदी होते. म्हणूनच एके दिवशी मालक मला म्हणाला, काय सविता, आता मला पार्टी हवी आहे. तेवढ्यात सविता म्हणाली, ठीक आहे, तुम्हाला काय पार्टी हवी आहे मला सांगा, मी देईन. तेवढ्यात तो म्हणाला, काही नाही, तुमच्या घरी बोलवा एखाद्या वेळेला, मस्त मटण जेवण करा असं म्हटलं.
आणि गप्प झाला. तेवढ्यात मी म्हणाले, ठीक आहे, रविवारी तुम्ही या, मी छान मटणाचा बेत करेन. असं म्हणून मालक हा नेमका रविवारी माझ्या घरी आला. मीही सांगितल्याप्रमाणे जेवणाचा सर्व वेळेत स्वयंपाक केला होता. हे पाहून तोही खूप भारावून गेला. मला म्हणाला, काय सुरेखा, झालाय का सर्व स्वयंपाक? तेवढ्यात मी म्हणाले, हो मालक, आणि मी त्याला जेवायला देणार. तेवढ्यातच माझा नवरा दारू पिऊन घरात आला आणि म्हणाला, काय गं, हा कोण? मी त्याला म्हणाले, अहो मी कामाला जाते त्या मिलचे हे मालक आहेत. माझा नवरा म्हणाला, बरोबर, असू दे, जेवायला देताना आणि तो खालीच बसला आणि मालकाला माझ्याबद्दल काही विचारू लागला. मालक म्हणाले, अरे तू विचारतोस तशी तुझी बायको नाहीये, ती खूप चांगली आहे, तुला समजायला हवं. तू दारू वगैरे सोडून दे, किती कष्ट करते तुझ्यासाठी, तुला या गोष्टी समजायला हव्यात. तुला काम नसेल तर तूही माझ्याकडे कामाला येऊ शकतोस, मी तुला नक्कीच काम देईन. असं म्हटल्यानंतर सविता म्हणाली, मालक मी या गोष्टी सर्व सांगून थकले आहे, तरी देखील त्याच्यावरती काहीच फरक पडत नाही. सविताचा नवरा म्हणाला, तू तिथे काम करतेस म्हटल्यानंतर मी कशाला काम करायला येऊ? तिथं तुमच्या दोघांचं काय चाललं आहे हे मला कळेल या भीतीनेच तू मला कधीच तिथे घेऊन गेली नाहीस. सविताचा नवरा अक्षरशः संशयास्पद बोलू लागला होता. तेवढ्यात ती म्हणाली, अहो आमच्या दोघांचं असं काही नाही. तेवढ्यात मला मालक म्हणाला, सविता हे काय ऐकतोय मी? अगं काही पण बोलतोय तुझा नवरा. तेवढ्यात माझा नवरा म्हणाला, हो मी काही पण बोलतोय असं वाटतंय ना, परंतु मला बाहेर सर्व गोष्टी समजतात. माझी बायको दिसायला सुंदर आहे म्हणून आज तुम्ही तिला कामावरती ठेवलं. तिचा पगार देखील वाढवायला हा गोष्टी सहज कोणीही करत नाही. आणि इथून पुढे सविता मी तुला काहीच विचारणार नाही आणि मी तुला सांभाळणारही नाही. तेवढ्यात मी म्हणाले, अरे मीच तुला सांभाळते, तू काय मला सांभाळणार? आणि तो जरी मला नाही सांभाळलं तरी मी एकटी स्वतःला स्वतःच्या पायावरती उभी आहे. मी माझ्या मुलीचा नक्कीच चांगल्या पद्धतीने सांभाळ करेन. तेवढ्यात मालक म्हणाला, आणि हो तुझ्या बायकोचं काही चुकत नाही, तीही भरपूर कष्ट करते आणि तिची नक्कीच कोणीही साथ देईल. तिचा सांभाळ नक्कीच कोणीही करेल. अरे मीच तिच्या पाठीशी आहे, तिला मी काहीच कमी पडू देणार नाही. असं मालक म्हणाला. माझ्या नवऱ्याचा माझ्यावरचा संशय हा पक्का झाला आणि मलाही मालकांवरती प्रेम वाटू लागलं. नक्कीच मालकांच्या मी प्रेमात पडणार होते असं मला वाटू लागलं होतं. हळूहळू तेच झालं. मी आणि मालक एकत्रच बाहेर फिरायला देखील जाऊ लागलो. मालकांनी मला कधीच काहीही कमी पडू दिलं नाही. मी काम केलेलाचा पगार आणि अजून वेगळे पैसे ते मला देत असायचे. माझ्या प्रत्येक अडचणीला ते समोर यायचे. आणि एके दिवशी मालकांच्या मनात काय आहे हे मी ओळखलं.
मालक मला म्हणाले, सविता तुला काय सांगू, माझी बायको देखील मला हव्या त्या गोष्टी देत नाही आणि त्यामुळेच माझी खूप चिडचिड होते. मला समजलं होतं की मालकांना माझ्याकडून शारीरिक सुख पाहिजे होतं. त्यामुळे मीही मालकांना म्हणाले, मालक तुम्ही दुसरे लग्न का करत नाहीत? आणि तेवढ्यात मालकालाही समजलं की सवित्याच्याही मनात तेच आहे आणि मालक म्हणाले, अगं माझ्याशी कोण लग्न करेल? तेवढ्यात मी म्हणाले, मालक कोणीही करेल, मी देखील करेन. तेवढ्यात मालकाने मला गाडीमध्ये अशी मिठी मारली आणि मालकाने गाडीमध्येच त्यांनी माझ्याशी मिठी मारून माझ्या ओठांवरती चुंबन घेऊ लागला. मालकाच्या गाडीमध्येच माझ्या अंगावरची साडी काढून टाकली आणि तिथेच मागच्या सीटवरती तो माझ्यासोबत शारीरिक सुख घेऊ लागला. जोरजोराने मला तो मारू लागला. साडी पूर्ण हळूहळू गळू लागली होती. मी मालकाला म्हणाले, मालक हळूहळू. मालक काय ऐकायलाच तयार नव्हता. मी खूपच आवडत असायचे, त्यामुळे त्याने त्याच्या मनात जे होतं ते पूर्ण करायचं ठरवलं होतं आणि त्याने बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने गाडीमध्ये माझ्याशी शारीरिक सुख घेतलं आणि मीही मालकांना माझ्यावर केलेल्या उपकारांची जाण ठेवली आणि त्यांना हवं त्या पद्धतीने मीही सुख देण्याचा प्रयत्न केला. मालकाने माझे ओठ पूर्ण चावले होते. काही वेळानंतर मालक शांत झाले. मीही माझे सर्व कपडे घातले, अंगावरती साडी घातली आणि थोडीशी हवा खाण्यासाठी गाडीचे दार उघडून बाहेर आले. गाडीमध्ये मला खूपच कसंतरी होऊ लागलं होतं. माझं पूर्ण अंग हे घामाने भिजलं होतं. गाडीच्या मागच्या एका सीटवरती मालक आणि मी आमच्या दोघात या सर्व गोष्टी चालू होत्या. थोडं माझं अंग पण दुखू लागलं होतं. मालकाने कपडे घातले आणि बाहेर आले. त्यांनी पाहिलं मी शांत थांबले होते. ते माझ्या जवळ आले आणि पुन्हा त्यांनी मला मिठी मारली आणि म्हणाले, सविता आपण दोघं लग्न करूयात. मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. तू माझ्या मनातून जाता जात नाहीयेस आणि मी तुला हवं त्या गोष्टी पुरवेन. मी तुझ्या मुलीचा देखील माझ्या मुलीप्रमाणे सांभाळ करेन. असं सर्व गोष्टी बोलल्यानंतर मीही खूपच आनंदी झाले. परंतु मलाही कुठंतरी माझ्या नवऱ्याची जाणीव होत होती. कसाही असला तरी तो माझा नवरा होता. त्याला सोडून मी अशा गोष्टी करणं हे फारच चुकीचं वाटत होतं. तो दारू पित होता, परंतु तो मनाने खूप चांगला होता. मालक मनानेही खूप चांगले होते, परंतु शेवटी त्यांनी माझ्याकडे पाहूनच माझ्यावरती पैसा उधळला होता. हेही माझ्या लक्षात होतं. दोघेही मनाने छान होते, परंतु माझा नवरा गरीब होता आणि मालकाकडे भरपूर पैसा होता. मालकाकडचा भरपूर पैसा पाहून मी त्याच्यासोबत लग्न करणार हे कितपत योग्य आहे या गोष्टीचाही मी विचार करू लागले होते. आणि म्हणूनच मी मालकांना सुद्धा म्हणाले, मी विचार करून सांगते आणि मी घरी आले. मी माझ्या नवऱ्याकडे नीट पाहिलं, त्यावर मी विचार करायला लागले. मी जर मालकासोबत लग्न करून गेले तर तो एकटा पडेल आणि आमच्या दोघांची मुलगी हिच्या मनावरती काय परिणाम होईल.
कारण तिलाही माझ्यासोबत घेऊन जावे लागेल. मला काहीच गोष्टी कळू लागल्या नव्हत्या. मी मालकांना म्हणाले, मालक, मी तुम्हाला हवं ते सर्व काही देईन, परंतु तुम्ही माझ्याशी लग्न करायचं विचार सोडून द्या. तुम्ही माझ्यासाठी भरपूर काही केलं, परंतु मी माझ्या मुलीला आणि माझ्या नवऱ्याला सोडू शकत नाही. आणि हे ऐकल्यानंतर मालकही थोडेसे नाराज झाले आणि मला म्हणाले, बरं ठीक आहे, असू दे. आणि इथून पुढे मालकाने कधीही माझ्यावरती कोणत्याही प्रकारची जबरदस्ती केली नाही. आणि मी माझं काम सोडून मालकांच्या सोबत कुठेही कधीही गेली नाही. माझ्याकडून काही गोष्टी चुकीच्या झाल्या, परंतु त्या मी सुधारण्याचा प्रयत्न देखील केला. धन्यवाद.